कन्वर्ट केल्या गेल्या आहेत. अगदी तीन धावा धावफलकावरती वधारल्या जातात. पहिलं षटक हाताळण्याकरिता झिमन लाईन आणि दुसऱ्या बाजूला
मी बीटीमध्ये खेळतो, इकडे खेळणारच नाही.
यावेळेला हलक्या हाताने स्टे केला. अगदी मिड ऑफला क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव झाली आहे. 4 धावा धावफलकावरती. पुढचा बॉल यावेळेस खोलव्या टप्प्याचा चेंडू खोदून काढलाय. मिडॉनला क्षेत्ररक्षक तैनात केला गेला. कॉन्ट्रीब्युशन राहिलाय. अगदी धावफलकावरती देखील अगदी 5 शतकामध्ये 5 सेंचुरी लगावण्याच्या कारणामध्ये देखील राहिला त्यांच्या नावावरती. यावेळेस नोमॅन्स लँड मध्ये क्षेत्ररक्षक काहीसं फंबल होताना आपल्याला पाहिलं. पहिली सफलता, पहिलं विकेट अगदी टीम बोंडिवलीला यश प्राप्त झालाय. झिमनच्या नावावरती पहिली सफलता आपल्याला पाहायला मिळते. आउट कॉन तिथे आमच्या विजय रमेश कांबळे यांचं नाव नाही आहे. अगदी त्यांचं गाणं त्यांच्या माध्यमातून यावेळेस हा अगदी फुल टॉस, लो फुल टॉस चेंडू आडवा बाटनं खेळला. डीप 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 मध्ये क्षेत्ररक्षक फेक चांगली राहिली आहे. अगदी खऱ्या 8 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. यावेळेस अगदी गतीमध्ये परिवर्तन, change of the pace, change of the pace. अगदी टप्पा पडतो ना, टप्पा पडतोय, लगेच एक्स्ट्रा उचलून घेणार चेंडू राहिला सरळ. यष्टी रक्षकाचा वेध पहिल्या षटकाला संपुष्टात. पहिल्या षटकाच्या धावफलक आपण पाहतोय 8 मिळते. गणेश झिमन आणि बॉलिंग ट्रॅक वरती पहिल्या दुसऱ्या षटकात राहण्याकरिता पहिला बॉल. या वेळेला इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, अगदी चोरकस प्रहार. क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक आहे. बॉल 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 नाही नाही थांबणार. आखूड टप्प्याचा बॉल त्यावरती दाखवलं आपलं फ्युचर आणि बॉलवरती चिटकवलंय पहा. 6 धावेंचं स्टिकर आलाय धमाकेदार षटकार या स्पर्धेमधील आपल्याला पाहिला. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा यावेळेस क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक आहे, परंतु तो बनेल दर्शक, दर्शक बनेल आणि हा देखील मच निडेड जबरदस्त म्हणलं आपण पाहतोय. अगदी गणेश झिमन वरती वार, खोलवर खोलवर टप्प्याचा चेंडू खोदून काढलाय. अगदी आपण पाहिलं लॉंगॉनला डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव, एक धाव वर्जित झाली आहे. एकेरी धावसंख्येनंतर धावफलक वधारला जातो. 21 धावा 70च्या माध्यमातून युट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण आपल्याला पाहायला मिळतंय. यावेळी लो फुल टॉस चेंडू हलक्या हाताने फ्लिक केलाय. अगदी शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव वर्जित झाली आहे. एकेरी धाव. पूर्वार्धाचा खेळ संपुष्टात आला. तदनंतर आपण लगेचच आपण मैदानाच्या आतमध्ये यायचं आहे. यावेळेस देखील क्षेत्ररक्षक अगदी आपण पाहिलं इनफिल्डच्या वरून खेळण्याचा प्रयत्न. डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक तैनात आहे. 2 धावा, चित्त्याची धाव, हरणाची चपळाई मैदानामध्ये. खऱ्या अर्थानं मोठमोठ्या फटक्यांची आतषबाजी करण्याचं काम सूरजच्या नावावरती राहिलं. क्षेत्ररक्षक डीप मध्ये अगदी तैनात. बॅकवर्ड स्क्वेअर लेगला एक धाव वरची झाली आहे. चांगली परफ्यूम डिलिव्हरी आपल्याला सुधीर.
यावेळेस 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 अगदी जर आपण पाहिलं, अगदी उडाया उडाया आसमान की तरफ. बडे सपने अपनी सपनों धावफलक 31. यावेळेस देखील आणखीन एक उडवण्याचा प्रयत्न, मिड विकेटला क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक डीप मध्ये तैनात आहे.
नो बॉल दिला. कसला फेकीचा फेकीचा नो दिला.
दोन धावा अर्जित झाल्या आहेत अगदी.
फेकीचा नो दिला सर. कसला नो?
सूरज अगदी समोर समोर समोरच्या दिशेनं अगदी स्ट्रेट डाऊन the ground खेळला. लॉंग ऑफला डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव, एक धाव, एक धाव. दोन धावा अर्जित झाल्या आहेत. दुही खाल्लाय. शेवटचं षटक हाताळण्याकरिता आपण पाहतोय आलंद कार्पेटच्या साह्यानं खेळला चेंडूला. अगदी शॉर्ट मिड विकेटला क्षेत्ररक्षक तात्यानं देखील आपण इन ऍक्शन पाहतोय. यावेळेस देखील उडवलाय, उडवलाय. क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षक आहे.
सिक्स सिक्स.
आणि यावेळेस काय घडतंय पहा. अजून एक येतोय. गगनचुंबी, गगनभेदी. Thank you DJ, thank you DJ. अगदी खऱ्या अर्थानं मैदानाच्या आतमध्ये षटकार चौकारांची तुफान आतषबाजी. यावेळेस लॉंग ऑफला डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे.
बॉल.
एक धाव झाली आहे. दुसऱ्या धावेचा कॉल केला जातोय. दोन धावा. चित्त्याची धाव हरणाची चपलाई मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत. कांबळे यांच्या संयुक्त विद्यमानानं अगदी तुम्हा आम्हा सर्वांना याची देहा याची डोळा. गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय परेश. यावेळेला गणेश अगदी बोंडिवलीचा मान सन्मान हलक्या हातानं फ्लिक केलाय बॉलला. अगदी
दुबईवर होता का? आलाय तो झाडासारखा असा तो.
महत्वपूर्ण राहिली आहे परेशची सातत्यानं अगदी इन ऍक्शन परेश मैदानाच्या आतमध्ये पहिलं षटक हाताळण्याकरिता आपण पाहतोय.
योगेश आलाय तो, प्रमोद आलाय. तो नितीन नाही केला आता.
ओव्हर the विकेटने रवाना होताना पाहायला मिळतंय.
त्यांची बॅटच नाही लागत. बॅटच नाही लागत किती महिने झाले.
पुढचा बॉल यावेळी स्टेप आउट करून खेळला. अगदी जर आपण पाहिलं, इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षक वेगानं बॉलवरती वन बाउन्स बॉलला कॅरी करतील, बॉलची फेक करतील. दोन धावा. यावेळेस देखील स्टेप आउट करून खेळलाय, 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 खेळलाय. छान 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 खेळलाय. बॉल नाही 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 थांबणार. यावेळेस खेळती कमजोर आणि बल्लेबाज प्रतिवार करण्याचा महामुकाबला करतोय.
कसा काय पडला? ती कॅच आली त्या सांगतोय.
यावेळेस उडवलाय, उडवलाय.
सिक्स आला.
यावेळेस देखील अगदी समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा फलंदाज मातब्बर.
कसला येतोय बॉल. हवेलदार. बॉल पळत नाही ते.
अक्षरशः तुफानी फलंदाजी यावेळेस.
अबे हो दांड का उडला.
अगदी लेग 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 स्टेकला अगदी loss of one wicket on the score board. पुढचा बॉल यावेळेस इनसाइड आउट. संधी, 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 संधी निर्माण झाली आहे. नाही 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 सोडणार. आणि इतक्यात आम्ही समोर जर आपण पाहिलं, बोंडिवलीचा मान सन्मान गणेश झिमन. यावेळेस गणेश, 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 गणेश झिमन, गणेश झिमन.
नो बॉल दिला.
अगदी खऱ्या अर्थानं अंत भला तो सब भला ऑन the score board.
समालोचक नाही आला.
22 धावा मापिया सभी.
यावेळेस अगदी फ्री हिटची संधी, अगदी गणेश गणेश झिमन, गणेश झिमन. यावेळेस अगदी खऱ्या अर्थानं फ्री हिट असता अगदी ओव्हर the विकेटने सूरज. पुढचा बॉल.
सगळा.
यावेळेस lower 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 full toss आणि बॉल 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 आणि संधी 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 निर्माण झाली आहे आणि येस, डेफिनेटली वेल कॅच. देखील असंच आहे आयुष्यामध्ये देखील, आपल्या आयुष्यामध्ये. अगदी यावेळेस पायावरती बॅट अँड पॅड. अगदी खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय परिषद नियम क्रमांक 23 इन ॲक्शन आपण पाहतोय. त्याचबरोबर कॅमेरामॅन सर्वेश पालव, त्याचबरोबर मनीष. यावेळेस उडवलाय. क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षक आहे, परंतु तो बनेल दर्शक. तेरा कबूल 17 का माला और झुकेगा नहीं बुरी नजर वाला. और राहिली आहे. मी मगाशी देखील उल्लेख केला, मोठमोठ्या स्पर्धेंना लाजवेल असं आयोजन नियोजन सातत्यानं आपण पाहतोय. कमबॅक, कमबॅक, कमबॅक तर देखील मोठे स्ट्रोक पाहायला मिळतात. यावेळेस हाफ ट्रॅकर, हाफ ट्रॅकर, आडवा बॅटनं खेळला. अगदी बॅटच्या स्टिकरला चेंडू हलक्या हातानं. अगदी आपण पाहिलं, मांदाटणे गावचे सुपुत्र. इन ॲक्शन आपण गोलंदाजी मार्गवरती आपल्याला पाहायला मिळते. 6 चेंडू मध्ये आता बनवायचे 16 धावा. यावेळेस fuller length, fuller length, fuller length. अगदी आंतरराष्ट्रीय परिच्छेद नियम क्रमांक शेवटचं षटक देणारीचा पहिला चेंडू कमबॅक देणारा राहिला. यावेळेस अगदी किलर जमिला लेफ्ट स्ट्रायकर आपल्याला पाहायला मिळते. अगदी RT1 31 धावा धावफलकावरती. लो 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 फुलटॉस. यावेळी फुल टोल उचल केला जाईल का? क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली. लांबी कमी, उंची जास्त आणि क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली. ते प्रहार आपल्याला पाहायला मिळतील का? 3 चेंडू कमबॅक देणाऱ्या दर्शवणाऱ्या राहतील. येस, 3 बॉल झाली आहेत. यावेळेस लो फुलटॉस चेंडू आडवा बॅटनं खेळलाय. क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षक आहे कुठेसा. अगदी आपण पाहिलं, अगदी उपयुक्त मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अगदी अन्यथा पॅनलाइज देखील केलं जाईल या आपण. यावेळेस देखील पुढे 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 स्टेप आउट करून खेळले गोलंदाजांना किशोर पॉईंट फ्रॉम मांदाटणे. यावेळेस बॅटन पाड, बॅटन पाड वरती आदळणारा चेंडू राहिला अगदी.